हेडलाईन्स नंतर सगळ्या घडामोडी सविस्तर स्वरूपामध्ये पाहूयात. बीड सरपंच हत्या प्रकरणानंतर राज्याचं राजकारण ढवळून निघालंय. या प्रकरणामधील आरोपी वाल्मिक कराडची मंत्री धनंजय मुंडेंशी जवळीक असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जात आहे, तर त्यांच्या राजीनाम्याची सातत्यानं मागणी केली जाते. या सर्व आरोपांना धनंजय मुंडे यांनी अजित पवार गटाच्या अधिवेशनामध्ये जोरदार भाषण करत प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात.
मी अभिमन्यू आणि अर्जुनाच्या बाबतीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात बोललेलो की अभिमन्यवासारखी माझ्या विरोधात विधानसभेला रचना केली जातीये की मला घेरावं, पण त्यांना माहीत नाही की मी अभिमन्यू नाही तर मी धनंजय, जे अर्जुनाचा नावापैकी एक आहे. आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला, मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे. आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे, मला बदनाम करायचं आहे करा, आणखीन कुणाला बदनाम करायचं आहे करा, पण कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला, बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं स्थान हे वैद्यनाथाचं आहे, त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका.
आणि तुमचे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप विरोधकांकडून आणि तुमचे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप विरोधकांकडून.
हे, हे, हे सगळं खोटं आहे. हे, हे, हे सगळं खोटं आहे.